जय श्रीकृष्ण. एके रात्री श्रीकृष्ण मित्रविंदांच्या महालाकडे जाण्यास निघाले. त्यांना आपल्या सहवासाचा लाभ द्यावा असे त्यांच्या मनात होते. पण नेहमीच्या सवयीमुळे त्यांची पावले आपोआप सत्यभामांच्या मंदिराकडे वळली. त्यांनी त्यांचे स्वागत केले. तेव्हा त्या सत्यभामा आहेत हे लक्षात न घेता ते सहजगत्या बोलून गेले, काय मित्रविंदा, कशा आहात? आज मी खास तुमच्यासाठीच इथे आलो आहे. तेव्हा त्यांच्या मुखातून आपल्या सवतींचे नाव ऐकताच त्या प्रक्षुब्ध झाल्या. त्यांनीही तात्काळ टोमणा मारला. म्हणाल्या, कंस महाराज या, आज मथुरा सोडून द्वारकेत कसे आलात? तेव्हा आपल्या वैऱ्यांचे नाव ऐकून श्रीकृष्ण रागावून म्हणाले, काय हो, बऱ्या आहात ना? आज मला एकदम कंसांच्या नावाने हाक मारलीत. त्यावर त्या म्हणाल्या, श्रीहरी, तुम्हीच डोळे पुसून पहा, इथे मित्रविंदा आहेत का? आपली चूक कळताच ते हसले आणि क्षणार्धात गुप्त झाले. ते पाहून सत्यभामा कावऱ्या बावऱ्या झाल्या. मी सवतींचा मत्सर केला म्हणूनच माधवांचा सहवास लाभला नाही. मी त्यांना असे बोलायला नको होते. अशा अनेक विचारांनी त्यांचे मन व्यथित झाले. श्रीकृष्णांच्या विरहाने व्याकुळ होऊन त्या रडू लागल्या व आपल्या सख्यांना म्हणू लागल्या, कोणीतरी श्रीकृष्णनाथांना घेऊन या हो, मी त्यांची समजूत काढीन. तेव्हा एक सखी धावतच श्रीहरींकडे गेली. तिने त्यांना सत्यभामांची अवस्था सांगितली व म्हणाली, यदुपते, कृपा करून सत्यभामांच्या मंदिरी चला. त्या तुमच्यासाठी झुरत आहेत, व्याकुळ होऊन रडत आहेत. त्यांनी उत्तम वस्त्रे व भूषणे देऊन तिचा गौरव केला व म्हणाले, आता माझे येणे होणार नाही. ते ऐकून ती सखी धावतच सत्यभामांकडे गेली. त्यांना श्रीकृष्णांचा निरोप सांगितला. त्यावेळी धावत आल्यामुळे तिला धाप लागली होती. तिचे केस विस्कटले होते, तिची वस्त्रे घामाने भिजली होती आणि भाळावरचे कुंकूही सरकले होते. तेव्हा तिच्या हातातील वस्त्राभूषणे व एकंदर लक्षणे पाहून हिने श्रीकृष्णांशी शृंगारचेष्टा केल्या असाव्यात असा त्यांना संशय आला.
त्यांनी विचारले, सखी, तुला धाप का लागली? ती म्हणाली, लवकर येण्यासाठी मी धावत आले म्हणून धाप लागली. त्यांनी विचारले, मग केस का विस्कटले? ती म्हणाली, मी श्रीहरींच्या पाया पडले, त्यांनी मला केस व मस्तक धरूनच उठवले, त्यामुळे केस विस्कटले. त्यांनी विचारले, वस्त्र कसे भिजले? तिने उत्तर दिले, हरी मत्स्य अवतार घेऊन समुद्रात विहार करत होते. मी त्यांची तिथे जाऊन भेट घेतली म्हणून वस्त्र भिजले. पण तिच्या उत्तरांनी त्यांचे समाधान झाले नाही. त्यांनी विचारले, मग तुझ्या भाळावरचा अर्धचंद्राकृती टिळा कसा ढळला? ती म्हणाली, श्रीरामांनी देवांना रावणाच्या तावडीतून सोडवले, त्यावेळी राहूचीही सुटका झाली. त्याला भिवून चंद्र चलित झाला. त्यांनी विचारले, सनकादिकांना कृष्णचरणांची धूळसुद्धा मिळत नाही, त्यांनी तुला इतकी उंची वस्त्राभूषणे कशी काय दिली? ती म्हणाली, तुमच्या पतींनी परशुधर होऊन क्षत्रियांचा संहार केला. त्या विजयाच्या आनंदात असतानाच मी त्यांच्यासमोर गेले, म्हणून ही वस्त्राभूषणे मिळाली. अशा प्रकारे शृंगारविषयक संशयाने त्यांनी सखीला जे जे तिरसट प्रश्न विचारले त्यालाही तिने समर्पक उत्तरे दिली. त्यातून सत्यभामांना शुद्ध भक्तीच प्रत्ययास आली. आपल्या संशयखोर मनाची लाज वाटून त्यांनी तिला जाऊ दिले. कृष्णवियोगाचा अग्नी सत्यभामांचे अंतरंग जाळत होता. कृष्णा मनमोहना, आता अंत पाहू नका, मला दर्शन द्या, असे म्हणून त्या ओक्साबोक्शी रडू लागल्या. तेव्हा त्यांचा अधिक अंत पाहणे योग्य नाही असे वाटून श्रीकृष्ण त्यांच्या मंदिरी आले. त्यावेळी दार बंद होते, म्हणून त्यांनी दारावर हळूच टिचकी मारली. भामांनी बाहेर कोण आले आहेत हे ओळखले. आता त्या चेष्टा करण्याच्या मनस्थितीत होत्या. त्यांनी विचारले, कोण आहे? ते म्हणाले, मी माधव. मग त्या म्हणाल्या, माधव म्हणजे वसंत ऋतूच ना? त्याचे इथे काय काम? ते म्हणाले, अहो मी चक्रधर, तुमच्यासाठी आलो आहे. त्या म्हणाल्या, चक्रधर म्हणजे कुंभार. तुम्ही आपले काम सोडून का आलात?
ते म्हणाले, असं काय करता? मी धरणीधर. त्या म्हणाल्या, म्हणजे शेषनाग ना? ते म्हणाले, मी कालिया मर्दन करणारा. मला विसरलात? त्या म्हणाल्या, म्हणजे तुम्ही सापांचे वैरी गरुड आहात होय? अशा प्रकारे भामांनी श्रीकृष्णांशी संवाद रूपाने थोडासा खोडसाळपणा केला. त्याला त्यांनीही मनःपूर्वक हसून दाद दिली. त्यानंतर सत्यभामांनी दार उघडून श्रीकृष्णांना आत घेतले. उद्धटपणे बोलल्याबद्दल त्यांची क्षमा मागितली. सखीला प्रश्न विचारून त्यांच्या हाती काही लागले नव्हते. आता श्रीहरींकडून त्यांनी त्यांच्या सखीशी शृंगारचेष्टा केल्याचे वदवून घ्यावे या हेतूने त्यांनी विचारले, एवढा वेळ कुठे होतात? ते म्हणाले, मृगयेला गेलो होतो. मग त्या म्हणाल्या, तुमच्या अंगाला दुसरा सुवासही येतो आहे. ते म्हणाले, वनातील भक्तांनी पुष्पमाळा घातल्या होत्या, त्यांचा सुवास असेल. त्यांनी विचारले, मग घाम येण्याचे कारण? ते म्हणाले, अगदी सोपं आहे, वनोवनी धावल्यामुळे. त्यांनी विचारले, तुमचे ओठ नेहमी लालबुंद दिसतात, आज असे चिंबलेले का? ते म्हणाले, आज खूप शंखनाद केला म्हणून ओठावर दाब आला. त्या म्हणाल्या, तुमच्यावर विश्वास कसा ठेवायचा? मग ते म्हणाले, मला समुद्रात टाका, माझे बोलणे खरे असल्यास मी तरेन. त्या म्हणाल्या, त्यात काय विशेष, तुम्ही समुद्रातच शयन करता. अशा प्रकारे त्यांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाला त्या चातुर्यसिंधू ऋषिकेशांनी अशी उत्तरे दिली की त्यांना गप्पच बसावे लागले. सत्यभामांचे श्रीहरींवर निरतिशय प्रेम होते. एके दिवशी नारद त्यांच्या सदनी आले असताना त्यांनी विचारले, मुनिवर्य, जन्मोजन्मी श्रीकृष्ण हेच पती मिळावेत अशी माझी इच्छा आहे. त्यासाठी कोणते व्रत करू, काय दान देऊ? ते ऐकून ते स्वतःशीच म्हणाले, काय हे अज्ञान! श्रीकृष्णांची भक्ती लाभल्यावर पुन्हा जन्म तरी कशाला मागावेत? ते काही नाही, श्रीकृष्ण आपल्या एकटीचेच आहेत असा यांना जो भ्रम झाला आहे तो दूर केलाच पाहिजे. मग ते म्हणाले, सत्यभामा, तुम्ही श्रीकृष्णांचेच दान द्या, म्हणजे तेच तुम्हाला जन्मोजन्मी पती म्हणून मिळतील. पण हे करताना आधी त्यांना विचारा. तेव्हा सत्यभामांनी श्रीहरींना आपले मनोगत सांगितले व म्हणाल्या, नाथ, मी तुमचे दान देऊ इच्छिते. तुमचे काय मत आहे? ते म्हणाले, विचार चांगला आहे. कोणी ब्राह्मण मला स्वीकारण्यास तयार असतील तर उशीर करू नका. म्हणून त्यांनी काही ब्राह्मणांना विचारले, मी तुम्हाला श्रीकृष्णच दान म्हणून दिले तर तुम्ही स्वीकाराल काय? त्यावर ते म्हणाले, बाप रे, त्या चोर गवळ्यांना कोणी घरात न्यायचे? ते व्यभिचारी आहेत, कपट कारस्थाने करणारे आहेत. त्यांना घेऊन आम्ही काय करणार? ब्राह्मणांच्या नकारांनी सत्यभामा निराश झाल्या. त्या नारदांना भेटल्या व म्हणाल्या, मुनिवर्य, कोणीही ब्राह्मण श्रीकृष्णांचे दान घेण्यास तयार नाहीत. तुम्ही नारायणांचे भक्त आहात ना, मग तुम्हीच त्यांचे दान घ्या. ते ऐकून ते आनंदाने म्हणाले, अवश्य. साक्षात पूर्ण ब्रह्म आयते हाती येत आहे, ही संधी मी कशी सोडीन? श्रीकृष्णांनीही तात्काळ होकार दिला आणि म्हणाले, भामा, हे सत्कर्म तुम्ही लगेच करून टाका. त्याप्रमाणे सत्यभामांनी यथाशास्त्र संकल्प करून नारदांना श्रीकृष्णांचे दान दिले. ते महाप्रभू आपल्या परमभक्तांचे दास झाले. नारद त्यांना म्हणाले, श्रीहरी, आता माझी वीणा व देवपूजेची पेटी तुम्ही नीट सांभाळा. मग त्यांना घेऊन ते निघून गेले. श्रीकृष्ण दृष्टीआड होताच त्यांच्या वियोगाने सत्यभामा व्याकुळ झाल्या. हे वृत्त कळताच श्रीकृष्णांच्या सर्व स्त्रियांना मोठा धक्का बसला. त्या संतापाने भामांपाशी आल्या व स्वतःच्या स्वार्थासाठी श्रीरंगांचे दान देऊन त्यांनी काय अनर्थ केला आहे ते सांगून त्यांना दूषणे देऊ लागल्या आणि सत्यभामांनी आमचा घात केला असे म्हणून रडू लागल्या. यावर त्या काय बोलणार? त्यांनी मान खाली घातली. नारद श्रीहरींना घेऊन गेले हे कळताच बलराम, उद्धव, अक्रूर, वसुदेव व उग्रसेन सैन्य घेऊन धावले. नारदांना गाठून ते म्हणाले, मुनिवर्य, श्रीकृष्णांना घेऊन कुठे निघालात?
तुम्ही यांना नेऊ शकत नाहीत. ते म्हणाले, माझ्याशी वाद घालू नका. सत्यभामांनी मला बोलावून यांना संकल्पपूर्वक दान केले आहे, म्हणून मी यांना नेत आहे. त्यामुळे तुम्हाला जे काही विचारायचे असेल ते त्यांना विचारा. त्या उत्तराने त्या सर्वांचा नाईलाज झाला. त्यांनी श्रीकृष्णांच्या बदल्यात अन्य चाकर, स्यमंतकमणी वा ते जे मागतील ते देण्याची तयारी दर्शवली. तेव्हा ते म्हणाले, यादवांनो, श्रीहरींसारखे सांगाती त्रिभुवनात शोधूनही सापडणार नाहीत. मग अन्य चाकर घेऊन मी काय करू? तसेच स्यमंतक मण्यामुळे किती जणांना प्राण गमवावे लागले आहेत हेही तुम्ही जाणता. म्हणून तोही मला नको. अर्थात या जगात श्रीकृष्णांसारखे मूल्यवान असे काहीच नाही. म्हणून मी यांना परत देऊ शकत नाही. आणि तुम्ही दिलेले दान परत कसे मागता? ते ऐकून ते काकुळतीला आले. म्हणाले, देवर्षी, आमच्यावर कृपा करा. श्रीकृष्ण आमचे जीवन आहेत. ते जीवन हिरावून घेऊ नका. आम्ही तुम्हाला यांच्या वजना इतके सुवर्ण देतो, पण यांना परत द्या. त्या प्रस्तावाला त्यांनी मान्यता दिली. आता सत्यभामांचा आणि यादवांचा गर्व नाहीसा होणार हे त्यांना माहीत होते. मंडळी नगरात परतली. मोठा तराजू आणण्यात आला. एका पारड्यात श्रीकृष्णांना बसवण्यात आले. सत्यभामा म्हणाल्या, स्यमंतक मण्यामुळे माझ्याकडे सोन्याची कमतरता नाही. मी कृष्णनाथांना सोडवते. त्यांनी आपल्याकडचे सर्व सोने दुसऱ्या पारड्यात टाकले, पण व्यर्थ. पारडे खाली गेलेच नाही. त्यांचा सर्व अभिमान गळाला. मग श्रीकृष्णांच्या सर्व स्त्रियांनी आपापले दागिने पारड्यात टाकले, तरीही पारडे वरच. यादवांनी धनकोशातील सर्व सोने घातले, तरी श्रीकृष्णांचे पारडे जडच. यादवांचा निरुपाय झाला. देवकी धैर्यगलित होऊन रडू लागल्या. त्यांनी सत्यभामांची चांगलीच कान उघाडणी केली. त्या घोळक्यात रुक्मिणी कुठेच नव्हत्या. त्या आपल्या महालात कृष्णचिंतनात मग्न होत्या. बाहेर काय चालले आहे याचीही त्यांना कल्पना नव्हती. उद्धवांनी त्यांची भेट घेतली व सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा त्या तुळशीपाशी गेल्या. तिला वंदन करून एक तुळशीपत्र आपल्या हाती घेतले.
पारड्यापाशी आल्यावर श्रीकृष्ण व नारदांची पूजा केली. मग माझे माधवांवर शुद्ध प्रेम असेल, माझ्या अंतःकरणात त्यांच्याविषयी खरा भक्तिभाव असेल तर कृष्णकृपेने हे पारडे खाली जावो, असे म्हणून हातातील तुळशीपत्र त्या सुवर्णराशीवर ठेवले. काय आश्चर्य! श्रीकृष्णांचे पारडे अलगद वर गेले. धन्य धन्य त्या रुक्मिणी! त्यांनी भावभक्तीच सर्वश्रेष्ठ आहे हे दाखवून दिले. सर्वत्र आनंदी आनंद झाला. देवांनी रुक्मिणींवर कौतुकाने पुष्पवर्षाव केला. नारदांनीही सर्व सुवर्ण परत केले. तेव्हा इतर सांसारिक जीवांप्रमाणे श्रीकृष्णांच्या स्त्रियांनी पारड्याकडे धाव घेतली. त्यावेळी आपापले दागिने परत मिळवण्यासाठी तिथे एकच झुंबड उडाली. त्या दागिन्यांसाठी भांडू लागल्या. सत्यभामाही लोभाने धावपळ करू लागल्या. देवकीही धावल्या. ते पाहून सर्वजणी त्यांना म्हणाल्या, सासूबाई, या म्हातारपणी तुम्हाला दागिन्यांचा एवढा सोस कशाला? आता ते आमच्यात वाटून टाका. ते दृश्य पाहून नारद व श्रीकृष्णांना हसू येऊ लागले. नारदांनी रुक्मिणींना वंदन केले आणि श्रीकृष्ण हे केवळ तुमचेच पती आहेत असे गौरवोद्गार काढले. मग त्या दोघांना प्रदक्षिणा घालून ते आकाशमार्गाने निघून गेले.